सोमनाथ शेठ सांगवे कॅप्टन फॅन्स निमसोड यांचा कॅप्टन आणि त्याच्यासोबत पळाला अनन्या सिंगन शिवनगर यांचा बलमा बलमा आणि कॅप्टन आजच्या मैदातील सात नंबरचे मानकरी सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार व धावलेली गाडी जयगणे प्रसन्न प्रियांका आनंद तारेकर मानगर पाळगाव शिरवळ या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पळाली मी साई वैभव शेठ पाटील सर्वेश शेठ पाटील प्रियांकानंद तारेकर आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत पळाला स्वर्गीय भरत ददा भोईर पडगा पनवे प्रांश पपोषेत सूर्यवंशी वांगीकरांचा मेहबूब मेहबूब आणि वादळ आजच्या मैदातील सहा नंबरचे मानकरी पंचम क्रमांकाचा मान भटकवला आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेड रसाळ शेनवडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आनंदीबाई शिवाजी रसाळ सेनवडी प्रेम दत्ताशेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळाला मेटकर नाना नेवरीकरांचा गणाभाव गणाभाव आणि धोनी आजच्या मैदातील पाच नंबरचे मानकरी तीन आणि चार साठी अट्टी आणि तटीची लढत झाली त्यामध्ये पंचानी दोन गाड्यांना सामना निकाल दिला तीन आणि चार दोघात बक्षीस विभागून दिलं जाईल आणि दोघाला मानाच्या ढालीसाठी चिट्ट्या टाकल्या जातील त्यातली पहिली गाडी आई तुजावणी प्रसन्न गायत्री गोड ओडिसा वडगाव हवेली श्रेयश मोरे स्वराज भैया एक नंबर तासापली गाडी याही गाडीला या ठिकाणी तीन आणि गजा, चार चा बक्षी विभागून दिलं जाईल सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक मधून संजय शेठ गारळी गारळीवाडी यांचा सरजा आणि त्याच्यासोबत पळाला संभाजी पाटोळे गुरसाळे आणि बाळूमधने कुकराळकरांचा गजा गजा सर्जा सरजा ह्याच्या तीन आणि चार नंबर साठी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे आणि दुसरी विभागून दिलेली गाडी आहे तास क्रमांक सात व दौली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुजगाव याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चार चा बक्षी विभागून देऊन त्याही गाडीचा सन्मान होणार आहे सुंदर अशी गाडी पळाली मोहिल शेठ धुमाळ सुजगाव अर्णव शेठ साळुंके स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा बकासूर आणि त्याच्यासोबत पळाला विश्वजित दादा देशमुख अफसिंगे मिलिटरी यांचा चित्र्या चित्र्या आणि बकासूर आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबर साठी विभाग होऊन बक्षीस आहे आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी बरेच बैलगाडी मालक दुसऱ्या नावावरती नसीब आजमावतात याही मैदाना ठिकाणी दुसऱ्या नावावरती नसी आजमावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी विशाल चव्हाण फलटण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली विशाल चव्हाण फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं डावीला पळाला आबा डोंगरे वाईकरांचा राजा। नंद्या आणि उजवीला पळाला कैलासी मदन पलवान रेठरे आनंदापा रेठरेकरांचा राजा राजा आणि नंद्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं मैदान श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण विठ्ठल रुक्मिणी यात्रिणी मी आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्या गाडीनं ज्या नावाने क्वार्टर फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला आणि फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला अशी सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच व धावलेली गाडी आई तो प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटन या गाडीचा प्रथम क्रमांक ला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण सरपंच वाटेगाव यांचा बादल बादल आणि सर्जा आजच्या मैदातील एक नंबरचे मानकरी